आताची मोठी बातमी अकोले तालुक्यातील रणद खुर्द या गावातील यशोदाबाई देवराम पोटकुले यांच्या घराला आग लागून घराची पूर्णपणे राख रांगोळी झाली आहे. दुपारच्या सुमारास दोन वाजता फॉरेस्टच्या जंगलाला आग लागल्यानं मोठा वणवा पेटला होता. जंगलातील आग गावच्या दिशेने पसरल्यानं यशोदाबाई देवराम पोटकुले आणि बांबळे यांच्या घराला या आगीची झळ बसली असून यामध्ये पोटकुले आणि बांबळे या दोन कुटुंबांची घरं पूर्णपणे जळून खाक झाली असून घरातील धान्य, कपडे, कागदपत्रे, इतर संसारोपयोगी वस्तूंची राख रांगोळी झाली आहे. यामध्ये जवळपास तीन लाख अठरा हजार रुपयांचे नुकसान झालं असून यामुळं हे दोन्ही कुटुंब उघड्यावर आले आहे. तर या आगीत झालेल्या नुकसानीची भरपाई मिळावी अशी मागणी पोटकुले आणि बांबळे कुटुंबियांनी केली आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Akole, Ahilyanagar.